मैदान या ठिकाणी संपन्न झालं. नवरात्र उत्सवानिमित्त आयोजित केलेलं आहे भव्य दिव्य असं चौधरवाडीकरांचं हे मानाचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. सबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी नामवंत बैलगाडी मालक या मैदानाला या ठिकाणी आपली बैल उपस्थित झाले. त्यांचे या ठिकाणी सर्वप्रथम अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्राच्या अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. आणि आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी गटाचे एकूण पंचावन्न फेरे झाले, सेमीचे आठ सेमी झाले आणि फायनलचा एक फेरा या ठिकाणी पळून आलेला आहे. आणि त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातो आहे. आजचा भव्य दिव्य असं मैदान संपन्न झालं, निर्विघ्नपणे पार पडलं. कुठल्याही बैलगाडी मालकावरती या ठिकाणी अन्याय झाला नाही असं शिस्तबद्ध मैदान. आणि आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील आठ नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक आठ मधून पाली गाडी जे हनुमान प्रसन्न धैर्यदादा भोसले अण्णा ड्रायव्हर यवत यांचा हिंद केसरी शिव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये भव्य दिव्य अशा मैदानामध्ये आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक आठ मधून सरपंच राजाभाऊ भोसले जंक्शन जंक्शनकरांचा शिव आणि त्याच्या जोडीला पळाला पाच भावांचा सात गिरनार नाशिककरांचा पक्षा. पक्षा आणि शिव हे चौधरवाडीकरांच्या मानाच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
भव्य दिव्य असं मैदान, नावाला शोभेल साजेल असं मैदान. आणि आजच्या या नवरात्र उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या चौधरवाडीकरांच्या मैदानातील सात नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात मधून पाली गाडी हर हर महादेव प्रसन्न श्री साई सागरना पुढे तांदुळवाडी बारामती या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक सात मधून सानवी किरण शेठ भांडवलकर सासवडकरांचा सोन्या आणि त्याच्या जोडीला पळाला प्रतीक दादा वाहिले, सागरभाऊ वाहिले, डुडुळगाव आळंदी सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी बोरकरांचा ससा. ससा आणि सोन्या सात नंबरचे मानकरी.
भव्य दिव्य असं एक पारदर्शक मैदान निर्विघ्नपणे पार पडलं. अशा नवरात्रोत्सवानिमित्त आयोजित केलेल्या चौधरवाडीकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच मधून पाली गाडी स्वर्गीय संकेत माने वाकडमोशी स्वर्गीय शिवाज ग्रुप वाकडमोरो या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक पाच मधून स्वर्गीय संकेत भाऊ माने, विराज सुहास मामा कसपटे, स्वराज विश्वास मामा कसपटे, शौर्य अजित नाना चव्हाण वाकड मुरुमकरांचा मायब्या आणि त्याच्या जोडीला पळाला सोमनाथ पवार, अमोल पवार, आकाश शेठ साठे एसपी ग्रुप मावळकरांचा इंद्रा. इंद्रा आणि मायब्याची गाडी सहा नंबरचे मानकरी.
भव्य दिव्य असं मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी पंचम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक मधून पाली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर निसर्ग गार्डन कात्रज या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक एक मधून निसर्ग गार्डन सुभाष तात्या मांगडे, ज्या बैलाला या बैलगाडी क्षेत्राला बॉस म्हटलं जातं असा सुंदर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर रामचंद्र कदम पैलवान किशोर राजळे कुणाल विधाते चिपळूणकरांचा बिरजा. बिरजा आणि सुंदर हे आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
भव्य दिव्य असं मैदान नवरात्र उत्सवानिमित्त आयोजित केलं चौधरवाडीकरांचं मैदान, मानाचं मैदान आणि आजच्या मैदानातील चार नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा मधून पलीकडे जय तुळजाभवानी प्रसन्न श्रीनाथ प्रसन्न कुमारी त्रिशिखा निखिल शेठ बोरकर गोरक्ष दर्शन शेठ वैले हिंदकेसरी धनुभाव काळे आणि फंड्या ग्रुप ब्राह्मणी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक सहा मधून कुमारी त्रिशिका निखिल शेठ बोरकर गोरक्षक दर्शन शेठ वहिले हिंदकेसरी धनुभाऊ काळे फांट्या ग्रुप ब्राह्मणीकरांचा मल्हार आणि त्याच्या जोडीला पळाला शुभम दर्शिले सचिन पांढरे झिरो सात झिरो सात फौजी ग्रुप रावेत पुनवळकरांचा फौजी.
रावेत
फौजी आणि मल्हार हे आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
भव्य दिव्य असं मैदान झालं. शेवटच्या क्षणापर्यंत अटीतटीची लढत झाली आणि आजच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन मधून पलीगाडी मोरेश्वर प्रसन्न कुमारी सौम्या संदीप मोडक वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक दोन मधून स्वराज भैया संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी पुणे सरपंच केरबा शेठ मोडक वडकी पुणे नानागर तरडोली मोरगावकरांचं कॉकटेल पळालं आणि त्याच्या जोडीला पळाला सिया समीर शेठ वारकर दरेवाडी पुणे अजित शेठ जगदाळे मोरगावकरांचा भोळा शंकर. भोळा शंकर आणि कॉकटेल हे चौधरवाडीकरांच्या मानाच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असं मैदान द्वितीय आणि प्रथम क्रमांकासाठी दोन्ही बैलगाडी मालकांनी आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी एकाच मालकाच्या बैलगाडी मालकांनी दोन्ही बैलांनी या ठिकाणी एक आणि दोन नंबर केला आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. आहे भेकराय माझा प्रसन्न शिवशिव प्रसन्न अमित शेठ डोळे आयोजक रमेश डरपळे फुरसुंगी त्याचबरोबर पप्पू शेठ खांडेपराड जय गणेश बराडा संघटना चाकण बाजीशाह ग्रुप तळेगाव यांचा या ठिकाणी घाटामध्ये या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी प्रथम क्रमांक करतो. असे या ठिकाणी गाडी पाहिली तास क्रमांक दोन तीन मधून
सुंदर अशी गाडी पळाली बापूसाहेब बाडळे वाघोली पुणे आदी पैलवान कळंबीकरांचा शंभो. शंभो आणि पप्पू शेठ खांडे महाराज जय गणेश बैलगाडी संघटना चाकण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा वजीर. वजीर आणि शंभो हे चौधरवाडीकरांच्या मानाच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आजच्या मैदानातील मालक एकच आहे, परंतु त्याच्या दुसऱ्या बैलांना सुद्धा आज या ठिकाणी प्रथम क्रमांक केला. आणि आजच्या नवरात्रोत्सवातील चौधरवाडीकरांच्या मानाच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार मधून पाली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडळे कळंबी वाघोली नवापडा चाकीरपडा बाजी जाधव तळेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चौधरवाडीकरांच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक चार मधून बापूसाहेब बाडळे वाघोली पुणे बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा चिमण्या आणि त्याच्या जोडीला पळाला समाजसेवक संतोष शेठ तोडकर, ठाणे विटावा, मुंबई. मुंबईकरांचा साई आणि चिमण्या हे चौधरवाडीकरांच्या मानाच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, चाहत्यांचा या ठिकाणी संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनापासून हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आणि धन्यवाद.